Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कर्जतमधल्या गुंडगे परिसरात दिनांक सहा ऑगस्टच्या सुमारास रात्री उशिरा स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोर पकडले गेले. हे चोर ताब्यात आल्यानंतर त्यांच्याकडे असलेली हत्यारं आणि सामान बघून मात्र सगळेच आश्चर्यचकित झाले. हे चोरटे रिक्षानं आलेले होते. त्यांच्याकडे चेहरा लपवण्यासाठी वेगवेगळे मुखवटे, धारदार शस्त्र, कैच्या, बॅटरी यासारखं भरपूर साहित्य होतं. मात्र गुंडग्यामधल्या नागरिकांनी संशयास्पद हालचाली बघितल्या आणि सतर्कता दाखवत चोरांना पकडलं. karjat पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन लगेचच चोरांना ताब्यात घेतलं आणि पुढील तपास सुरू केला. ही सराईत चोरांची मोठी टोळी असण्याचा अंदाज आता वर्तवला जातोय. त्यामुळे वेगवेगळ्या मार्गांचा वापर करून हे चोरटे कर्जतमध्ये फिरतायत का याचा शोध पोलीस प्रशासन घेणार आहे. त्या दरम्यान नागरिकांनी सतर्क राहून संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित karjat पोलीस स्टेशनला संपर्क करण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांनी केलेलं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.